खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
शेगावच्या जुने बस स्थानक परिसरातून गांजा जप्त, आरोपी ताब्यात. शेगाव येथील जुने बस स्थानक परिसरातून शहर पोलिसांनी एका जवळून गांजा जप्त केला. ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनात कारवाई करण्यात आली. मागील अनेक वर्षापासून शेगाव येथील जुने बस स्थानक परिसरात खुलेआम गांजा विकला जात होता. त्याबाबतची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलिसांनी संबंधितावर पाळत ठेवून बुधवारी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास गांजा विक्री करणाऱ्या इब्राहिम शाह सरदार शहा, वय वर्ष चाळीस, राहणार ईदगाह प्लॉट, तालुका शेगाव या युवकास रंगेहात पकडले व त्याच्याजवळून तीन किलो चारशे ग्रॅम वजनाचा गांजा प्रति किलो वीस हजार रुपये प्रमाणे अडुसष्ट हजार रुपयाचा जप्त केला. तसेच आरोपी विरुद्ध भादवी न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. पोलिसांच्या या कारवाईने गांजा विक्रीचा धंदा करणाऱ्यांमध्ये धडकी भरली आहे. Ahilya News twenty four news करिता सौ सरलाताई राजेंद्र ससाने, शेगाव, बुलढाणा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.